नमस्कार मित्रांनो, कधी असा विचार केलाय का, जर तुम्ही निर्दोष असाल तरी सुद्धा फक्त चुकीच्या संगतीमुळे शिक्षा तुम्हालाही मिळाली तर काय होईल? आजची ही गोष्ट आहे अशाच एका निरागस करकोच्याची, जो फक्त चुकीच्या वेळी चुकीच्या ठिकाणी गेला आणि त्याची कहाणी बनून गेली एक मोठा धडा. तर मित्रांनो, गोष्ट सुरू करण्याआधी जर तुम्हाला अशा प्रकारच्या बोधकथा आवडत असतील तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आपल्या प्रतिसादामुळेच आम्हाला अजून उत्तम गोष्टी तुमच्या समोर आणता येतील. चला तर मग ऐका ही शिकवण देणारी गोष्ट.
डोंगर पायथ्याशी एक शेत होतं. शेताचा मालक मेहनती होता. बायकोसोबत काळ्या आईत राबायचा, घाम गाळायचा, कष्टाला फळ मिळायचं. रानातलं पीक तरारून येत असे आणि डोलणारं पीक बघून शेतकरी मनोमन समाधानी होत असे. अलीकडे मात्र बाहेरचे पाहुणे अचानकच वस्तीला आले. ही होती बगड्यांची रांग. हे बगडे तरारून आलेल्या पिकावर ताव मारू लागले, नुकसान करू लागले. तो शेतकरी या पिकाच्या नासाडीने वैतागला होता. बगडे आणि पक्षी पिकाचे नुकसान करीत होते. जोमाने वाढणाऱ्या पिकाची दुर्दशा शेतकरी त्याच्या उघड्या डोळ्याने पाहत होता. आता काय करावं, कसा मार्ग काढावा? शेतकऱ्यानं एक योजना आखली. पिकाचे रक्षण करता येईल आणि पिकांवर डल्ला मारणाऱ्यांना शिक्षा करता येईल या विचाराने शेतकऱ्याने बाजारातून एक जाळे आणले. सकाळी लवकर उठला, जाळे घेऊन शेतात आला. ज्या ठिकाणी ज्वारीची कणसं डोलत होती त्यावर जाळं लावलं. सूर्य उगवला. सूर्यकिरणांनी सगळं पीक चमकू लागलं. रात्रभर दडून बसलेले बगळे शेताकडे उडू लागले. दररोजच्या मेजवानीच्या लालचीने त्यांचे पंख त्यांना शेताकडे घेऊन निघाले. स्वच्छ प्रकाशातील ज्वारीची कणसं बघून बगड्यांनी एकदम झडप घातली आणि भल्या पहाटे पिकांवर लावलेल्या जाळ्यात नेमके अडकले. सायंकाळी शेतकरी शेताकडे आला. अनेक बगडे जाळ्यात अडकलेले होते. सुटका व्हावी म्हणून जीवाच्या आकांतानं ओरडत होते. पीक खाण्याच्या लोभाने ते फसले होते. त्यांच्यात लांब चोचीचा एक करकोचा होता. शेतकरी जाळ्याजवळ येताच करकोच्याने जाळ्यातून चोच बाहेर काढली. क्षीण आवाजात तो शेतकऱ्याला म्हणाला,
मालक, माझ्यावर दया करा. एक वेळच मला सुटकेची संधी द्या. मी पकडल्या गेलेल्या बगड्यासारखा नाही हो. मी उत्तम जातीचा करकोचा आहे. तुम्हाला खात्रीच करून घ्यायची असल्यास ही माझी पिसं बघा, माझे उंच उंच पाय बघा आणि ही उंच मान. पकडल्या गेलेल्या बगड्याशी आणि माझ्यात काही साम्य नाही.
शेतकऱ्यानं एक वेळ करकोच्याकडे पाहिलं. तो बगळा नव्हता हे खरं आहे, पण सगळ्यांसोबत तोही कणसांचा फडशा पाडण्यासाठीच चालून आला होता. शेतकरी त्याच्यावर लक्ष देत नाही असं बघून तो करकोचा पुन्हा म्हणाला,
एक वेळ मला संधी द्या. चूक तर झालीच आहे. पुढं काळजी घेईन. बगड्यांच्या कळपात घुसण्याचा वेडेपणा मला खूप महागात पडलाय.
करकोच्याच्या सफाईने शेतकरी थोडाही बदला नाही. उलट तो शांतपणे म्हणाला,
तू जे सगळं सांगत आहे हे कदाचित सत्यही असेल, पण मी तुला या लुटारूंसोबत पकडलं आहे. माझा आतला आवाज सांगतो की तू सुद्धा लुटारूच आहेस. गुन्हेगारांच्या गटासोबत राहून निरपराधी आहे असं सांगण्यासारखं आहे तुझं हे नाटक.
मित्रांनो, पाहिलं ना, एक निरागस करकोचा ज्याने काहीही चूक केली नव्हती, पण फक्त चुकीच्या संगतीत अडकला आणि त्यालाही शिक्षा भोगावी लागली. ही गोष्ट आपल्याला शिकवते की आपण कितीही चांगले असलो तरी जर आपली संगत चुकीची असेल तर त्याचे परिणाम आपल्यालाही भोगावे लागतात. आशा आहे ही गोष्ट तुम्हाला विचार करायला लावून गेली असेल. जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर कृपया लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांनाही शेअर करा आणि अशाच अर्थपूर्ण व प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रत्येक लाईक आणि सबस्क्रिप्शन आम्हाला नवीन कथा घेऊन येण्यासाठी प्रेरणा देतो. लवकरच भेटू एक नवीन आणि मनाला भिडणाऱ्या कथेसोबत. तोपर्यंत नमस्कार.